माध्यमिकचे शिक्षणाधिकारी SACHIN JAGTAP यांच्यावर कारवाईची मागणी करणारे मल्लिकार्जुन पाटील यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे.
सोलापूर जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षणाधिकारी SACHIN JAGTAP यांच्या कारभाराची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांनी शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याकडे केलेली असताना इकडं काँग्रेसचे माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी दोन तास उपशिक्षणाधिकारी सदर बाजार पोलीस ठाण्यात बसले. कामात मागे असलेलं शिक्षणाधिकारी कार्यालय आता चांगलंच प्रसिद्धीला येत आहे. माध्यमिक शिक्षण विभागात यापूर्वी कोणत्याही तक्रारींकडे गांभीर्यानं पाहिलं जात नव्हतं. मात्र मल्लिकार्जुन पाटील यांनी शिक्षणाधिकारी कार्यालयाला कुलूप ठोकल्यानं गंभीरता वाढली आहे. जिल्ह्यातील अनेक संस्थांचे शिक्षक आणि इतर नागरिक माध्यमिक शिक्षणाधिकारी कार्यालयासमोर बसून होते. माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील हेही दुपारनंतर कार्यालयात आले होते. मात्र शिक्षणाधिकारी SACHIN JAGTAP हे कार्यालयात येत नव्हते. तसंच ते मल्लिकार्जुन पाटील यांचा फोन उचलत नव्हते. मात्र इतर कर्मचाऱ्यांचा फोन शिक्षणाधिकारी जगताप हे घेत होते. दरम्यान चिडलेल्या माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील यांनी दालनालाच कुलूप ठोकलं.
सांगा ना साहेब.
तुमचं विषय विषय आम्हाला आम्हाला विषय विषय माहित नाही.
साहेब, आम्ही बोलतो, मी बोलू का आयुक्तांना? त्यांना मी बोलतो.
आम्हाला विषय नाही, विषय विषय काय नाही.
असं नाही ना साहेब, इथं लोकांसाठी तुम्ही थांबवताय.
आम्ही काय आम्ही काय आमच्या वैयक्तिक कामासाठी
नाही, नाही, शांत बसा म्हणजे काय?
साहेब, तुम्ही लोकप्रतिनिधीशी बोलताना व्यवस्थित बोला.
नेहमी तर मी देता.